महाआघाडीचा सुद्धा उमेदवार माझ्या मतदारसंघातला जाहीर झाला. या मतदारसंघातली राजकीय परिस्थिती आता आपल्याला बदललेलं इक्वेशन यामध्ये दिसेल. मी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये उभा आहे आणि आता चौरंगी लढीचं लढतीचं चित्र माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी हळूहळू स्पष्ट होत आहे. लढती होत असताना जुन्या आणि नव्या सगळ्या परिस्थितीला आता या ठिकाणी आजच्या निर्णयामुळे फाटा मिळाला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आता माझी स्पर्धा ही आता जी नवीन उमेदवारी या ठिकाणी निर्माण झाली त्याच्याबरोबर माझी स्पर्धा होईल आणि मागचे जे स्पर्धक होते ते स्पर्धेतनं बाजूला पडले अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक दगडांवर हात ठेवण्याचा त्यांचा प्रयोग, पाय ठेवण्याचा प्रयोग अयशस्वी ठरला आणि त्यांना जे अपेक्षित होतं ते ह्या मतदारसंघामध्ये घडलं नाही. निश्चितपणे याचा फायदा महायुतीलाच या ठिकाणी होईल अशी परिस्थिती मतदारसंघामध्ये तयार झालेली आहे आणि संपूर्ण कार्यकर्त्यांच्यामध्ये अतिशय ताकदीचं वातावरण माझ्या मतदारसंघामध्ये निर्माण झालं आहे. मी माझ्या कामाला सुरुवात केली आहे. विकास कामांची माहिती देत प्रत्येक गावाचे दौरे या ठिकाणी चालू आहेत आणि निश्चितच मला खात्री आहे की मागच्या वेळीपेक्षाही जास्त मताधिक्यानं महायुतीचा उमेदवार ह्या मतदारसंघातनं निवडून येईल.
राजू शेट्टींच्या ज्या भूमिकेमुळेच त्यांचा आता सर्वात मोठा तोटा झाला आहे असं वाटतं का या सगळ्यात?
पूर्वी एक म्हण आहे, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. ज्या माणसांना सगळ्याच लोकांच्या दगडावर हात ठेवायचा त्यांना भाजपचाही पाठिंबा बाहेरनं मिळेल अशी अपेक्षा त्या ठिकाणी होती. त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीची मदत पाहिजे होती, पण काँग्रेस राष्ट्रवादीचा स्पर्श नको होता. त्यांना मशाल चिन्हावर जायचं नव्हतं, पण Shivsena ची संपूर्ण ताकद पाहिजे होती. ह्या सगळ्या विचारांच्या घालमेलामध्ये खऱ्या अर्थानं हा सगळा त्यांचा उपद्व्याप जो होता त्याचा परिणाम आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर एखाद्या माणसानं वैचारिक क्लॅरिटी त्यांची असली पाहिजे, ती वैचारिक क्लॅरिटी नसल्यामुळं फक्त आपल्या भोवती आणि राजकीय स्वार्थाभोवती बांधलेली इक्वेशन्स जे असतात ती काही वेळा ठिकाणी निष्फळ ठरतात. त्याचं मूर्तिमंत उदाहरण आजच्या निर्णयाने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. कुठलंही तत्व नाही, कुठलेही त्याच्यामध्ये आयडिओलॉजी नाही, फक्त आणि फक्त मला निवडून येण्यासाठीची जी इक्वेशन्स लागतात हे मांडण्याचा प्रयत्न ते ह्या मतदारसंघामध्ये करत होते आणि कर्मानं आणि नियतीनं ते त्या ठिकाणी डावललं गेल्याची परिस्थिती आपल्या मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे.
आता खरं तर तिरंगी चौरंगी म्हणतात, मात्र खरी लढत कुणा कुणामध्ये या ठिकाणी होईल असं तुम्हाला वाटतं?
माझी लढत आज ज्यांची उमेदवारी डिक्लेअर झाली त्यांच्याबरोबर माझी स्पर्धा सुरू झाली असं माझं स्वतःचं मत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.